नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे प्रजासत्ताक दिन म्हणजेच सव्वीस जानेवारी या विषयावरती सुंदर marathi bhashan. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे प्रजासत्ताक दिन म्हणजेच सव्वीस जानेवारीबद्दल marathi bhashan. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे प्रिय गुरुजन वर्ग आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. प्रजासत्ताक दिन आज आला, प्रजासत्ताक दिन आज आला, प्रत्येकास आनंद आज झाला, प्रत्येकास आनंद आज झाला. तिरंगा अभिमानाने आज फडकला, तिरंगा अभिमानाने आज फडकला. देशभक्तीच्या रंगात सारा देश रंगला, देशभक्तीच्या रंगात सारा देश रंगला. प्रजासत्ताक दिन आज आला, प्रत्येकास आनंद आज झाला. तिरंगा अभिमानाने आज फडकला, देशभक्तीच्या रंगात सारा देश रंगला. मित्र हो, आपण भारतीय लोक विश्वात उत्सवप्रिय समाज म्हणून ओळखले जातो. आपण ज्याप्रमाणे धार्मिक सणवार, उत्सव हे वर्षभर मोठ्या आनंदाने आणि कौतुकाने साजरा करतो, त्याप्रमाणे संपूर्ण भारतीय नागरिकांसाठी असलेला राष्ट्रीय सण म्हणजे प्रजासत्ताक दिन, जो आपण सव्वीस जानेवारी या दिवशी मोठ्या उत्साहाने साजरा करतो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या वर्षी भारताला स्वातंत्र्य मिळाले. स्वतंत्र भारताच्या पुढील योजना काय असतील, देश कोणत्या वाटेने वाटचाल करेल, न्यायव्यवस्था कशी असेल, यासाठी आपल्या देशाची एक राज्यघटना बनविण्यात आली.
जगभरातील राज्यघटनांचा अभ्यास करून अखेर भारताने धर्मनिरपेक्ष प्रजातंत्र स्वीकारले. ही राज्यघटना सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी राष्ट्राला समर्पित करण्यात आली आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवसापासून या राज्यघटनेप्रमाणे हा भारत देश चालू लागला. लोकांनी लोकांमार्फत लोकांसाठी चालवलेले राज्य जन्माला आले. भारत देश प्रजासत्ताक म्हणजेच प्रजेचे सत्ता असलेले राष्ट्र बनला. म्हणूनच आजचा दिवस खास आहे, म्हणजेच प्रजासत्ताक आहे. मित्र हो, आजचा हा भाग्याचा दिवस आपण पाहू शकतो, कारण असंख्य माणसांनी या देशासाठीच्या यज्ञकुंडात आपल्या प्राणांची आहुती दिली. आज देश पारतंत्र्यात असताना लढा देणाऱ्या क्रांतिकारी राष्ट्रीय नेते, स्वातंत्र्य सेनानी आणि कार्यकर्ते या सर्वांचे स्मरण करण्याचा दिवस आहे. त्यांचा संघर्ष आणि महत्त्वाकांक्षा यामुळेच आपण एक प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून विश्वात आपले अस्तित्व निर्माण केले आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मसुदा समितीतील इतर सदस्यांच्या कर्तृत्वाला सलाम करण्याचा आजचा हा दिवस आहे. आपली ही राज्यघटना अनेक न्यायाधीश, वकील, सामाजिक कार्यकर्ते आणि प्रसारमाध्यमांच्या जागरूकतेमुळे टिकून आहे. म्हणून आजच्या दिवशी आपण त्यांचे देखील आभार मानायला हवेत. देशाच्या सीमेवर तैनात असलेले जवान आणि देशांतर्गत सुरक्षा प्रस्थापित करणारे पोलीस दल यांच्या देखील आज आपण आभार व्यक्त करूयात.
मित्र हो, शेकडो भाषा बोलणारे, अनेक धर्म मानणारे, विविध संस्कृती जपणारे एकशे चाळीस कोटी नागरिक हे एकाच राष्ट्रीयत्वाच्या धाग्याने आपसात विणले गेले आहेत. तो भारतीय असल्याचा एक समान धागा मजबूत करण्याचा आजचा दिवस आहे. आपल्यामधील एकी आणि न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांच्या प्रती आपली निष्ठा विश्वात आपल्याला एकमेव द्वितीय बनवते. आजच्या या दिवशी आपण एक जागरूक नागरिक म्हणून आपण आपले हे गणतंत्र टिकवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचा प्रण घेऊयात. शेवटी जाता जाता बोलू इच्छितो, उत्सव तीन रंगाचा, उत्सव तीन रंगांचा, आभाळी आज सजला, आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांना, नतमस्तक मी त्या सर्वांना, ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. उत्सव तीन रंगांचा, आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांना, ज्यांनी भारत देश घडविला. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयांवरती.